नमस्कार सगळ्यांना, आपलं स्वागत आहे खानदेशी तापी ब्लॉगमध्ये. आज आपण नवीन ब्लॉग करणार आहोत, तोही वामचा करणार आहोत. आणि मी तुम्हाला सांगते, आज वाम आणलेली आहे मी बाजारातून. हे पहा, अर्धा किलो वाम आहे आणि आज नवीन पद्धतीची वाम करायची. आज आपण 2 वेळा वाम केलेली, एक दिवशी फ्राय केलेली होती मी ताव्यावर आणि एक दिवशी लसणच्या चटणीमध्ये ग्रेव्ही केलेली होती. आज आपण कच्चे कांदे, कच्चं खोबरं, आलं, लसूण, धने आणि बाकीचं ती सगळं मटेरियल राहील, फक्त कच्चं आहे. पण ती कशी बनवायची ते बी सांगते तुम्हाला. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. चला आज आपण चालू करू.
आणि लाईक पण करा.
हे पहा, ही वाम आणलेली आहे. आता हिला साफ कशी करायची मी पहिले सांगते. हिला कापताना आपला हात सटासट सटकतो आणि परत इथं काटे राहता, काटे काढून आणलेले इथं एखादा असेल काटे काढून आणलेले आणि साफ करताना कधीही धुतलेली मी हिला बरं का, धुवून चुवून साफ केलेली आहे. फक्त काय करायचं आता आपण पीठ लावायचं आणि पीठ लावताना सांभाळून लावा, कारण काटे असतात तिला. हे पहा, असं लावायची आणि तिला काही हे डोकं असतं ते कापून फेकून देता, फक्त पुढचं तोंड कापून फेकून दिलेलं आहे. आणि तिचे आता आपण खांड करू, त्याच्यातली घाण पण साफ करायची. हे पहा, इथं घाण असते ती पण साफ करायची. हे पहा, आता सगळे असे कापून घेऊ आपण. हे पहा, आपली वाम धुतली गेलेली आहे आणि स्वच्छ धुवून कापून मस्त घाण बिन काढून ठेवलेली आहे मी. आणि परत मी साहित्य काय घेतलं आहे ते पण सांगते तुम्हाला. हे पहा, मी 4 कांदे छोटे छोटे घेतलेले, एक टमाटर आहे, अद्रक, लसूण, कच्चं खोबरं, कच्चे धने, सगळं कच्चं आहे. आणि ही कोथिंबीर आहे आपली. हे आता काय करायचं आपण, फक्त पहिले खोबरं आणि धने दळून घ्यायचे, म्हणजे पहिले, कारण त्याच्यात ओलावा गेला तर खोबरं दळलं जाणार नाही, त्याच्यामुळं पहिले धने आणि खोबरं दळायचं. त्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. हे पहा, गोष्ट म्हणजे गोष्ट नाही आहे, हे रेसिपी जी आपली रेसिपीबद्दलच सांगते. आणि हे पहा, आता मी तावा तापायला ठेवलेला आहे आणि हे आपलं तेल याच्यात टाकायचं. एक पळी 2 पळी टाका तुम्ही तुमच्या अंदाजानुसार. मी 2 पळ्या टाकलेल्या आहे. आणि त्याच्यात आपण हळद घालायची थोडी. तुम्ही म्हणणार पहिले वामला हळद मीठ का नाही लावलं, तसं न करता पहिले असं करायचं आहे आपल्याला आज. हे पहा, हे पहा, असं करून घ्यायचं. आणि ते केल्यानंतर एक एक वाम अशी सोडायची. गॅस कम करायचा, उलट पुलट करून घ्यायचं.
असं उलट पुलट करून घ्यायच्या मस्त. आणि आता ते कमी गॅस केलेला आहे, त्याच्या आपोआप हे होईल, ते वाफेवरच शिजेल. तोपर्यंत मी बाकीचं वस्तू दळून घेते. हे पहा, अशी अशी तळून घ्यायची फक्त आणि हिला काढून घ्यायची. आता नॉर्मल तळलेली मी, जास्त नाही तळली. आणि आता मी तेल तापायला थोडं घालते भाजीसाठी. तेवढ्यात तापून जाईल तेल. आपलं तेल तापलेलं आहे आता. आणि मी आता काय घालते, तिखट घालते पहिले. हे पहा, तिखट घातलं. तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर तिखट घ्या, आणि मला तिखटच लागतं त्याच्यामुळे मी तिखट जास्त खाते. हे पहा, आणि मसाला आहे गरम मसाला, परत धन्याची कूट आहे आणि आपलं हे दळलेलं मिश्रण आहे. पहिले मसाला हे करून घेऊ आपण व्यवस्थित आणि याला आता टाकून घ्यायचा. जास्त कठीण नाही, काही नाही, एकदम साधी आणि सरळ आहे आपली रेसिपी. हे पहा, तुम्ही घरी करू शकता. आणि एवढ्या वस्तू तर आपल्या घरी राहतातच, खोबरं राहतं, कांदे राहतात. चांगला परतून घ्यायचा. हे पहा, हा मसाला असं एकदम तेल सोडायला पाहिजे तोपर्यंत परतवायचा चांगला. अजून मी परतवते थोडा वेळ. हे पहा, असं तेल आलं याला. आणि आता आपली हे बॉम्ब अशी टाकून द्यायची. हे पहा, अशी टाकून द्यायची आणि वर खाली मस्त करायची तिला. हे पहा, थोडंसं 2 मिनटं असं मसाल्यातच राहू द्या. हे पहा, तुम्हाला पाणी लागलं ना रस्सा, तेवढा रस्सा करा सार. हे पहा, आणि गरम पाणी घ्यायचं, थंड पाणी नाही घ्यायचं. आता त्याला तेल येईल मस्त. हे पहा, मस्त तेल पण आलं आणि उकळी बी छान आली. आता आपण काय करायचं, मीठ घालायचं चवीनुसार. हे पहा, आणि परत कोथिंबीर पण घालून द्यायची लगेच. आणि फक्त 5-10 मिनटं राहू द्यायचं शिजेपर्यंत. चला, आता आपली भाजी झालेली आहे आणि मस्त शिजली पण. आता आपण ताट करू. हे पहा, आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा. या वाम खायला. हे पहा, मस्त गरमागरम रस्सा झणझणीत मस्तपैकी. हे पहा.